गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. अरे एक दो और तीन चार, संग पाँच छह सात है ग्वाला. अरे एक दो और तीन चार, संग पाँच छह सात है ग्वाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला.
सलामीसाठी.
नेहमीच इथे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. ह्या वर्षी हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. यात महिलांसाठी खास आकर्षक पारितोषिक पण ठेवलेले आहेत, आकर्षक वस्तू पण ठेवलेले.
लकी ड्रॉ ठेवले त्याच्यात
काय सांगणार या?
खरंच नवनाथ भाऊंचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की आपण जर बघितलं असेल तर नवनाथ भाऊ या प्रभागासाठी या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांची कामगिरी सुरू आहे आणि सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा त्यांनी दहीहंडीचा उत्सव मोठ्या मोठ्या प्रमाणात साजरा केलेला आहे. आणि आपण सर्वांनी बघितलंच असेल की या ठिकाणी गोपाळकाळाचे जे आहेत दहीहंडी फोडायला मुलं या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि खरंच त्यांनी या ठिकाणी महिलांसाठी लकी ड्रॉ वगैरेचे पारितोषिक ठेवलेले आहेत आणि सारिकाताई त्यांच्या मिसेस सुद्धा या ठिकाणी खूप चांगलं काम करतात आणि खरंच मोना मंडळामध्ये त्यांचं दोघांचं पण खूप छान काम आहे आणि खरंच नवनाथ भाऊ तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून.
भारतीय जनता पार्टी मोहनी यांच्या वतीने चांगला दहीहंडी उत्सव साजरा होत आहे.
सालाबादप्रमाणे 2024 यावर्षी सुद्धा आम्ही कैलासवासी भोलानाथ बालाराम पाटील यांच्या स्मरणार्थ भारतीय जनता पार्टी मोना टिटवाळा मंडल आणि वार्ड क्रमांक 6 यांच्या वतीने आम्ही दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. आणि आपण बघत असेल किती उत्साह आहे सर्व गोविंदा पथकांना. तर कशामुळे उत्साह आहे हा? तर आपला सरकार महायुतीचा सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारने एकदम खुल्ला आव्हान दिलेलं आहे. तर तुम्ही किती पण बंधन कुठले ठेवलेले नाही याच्यामध्ये, 4 थराचे लावा का 5 थराचे लावा असा. तर त्याच्यामुळं आपल्याला मोठ्या उत्साहाने यावर्षीसुद्धा आपण मोठ्या उत्साहाने गोविंद पथक सर्व भरपूर गोविंद पथक येऊन गेले, सलामी देऊन दिले. आणि आता नंतरच्या शेवटच्या मानाच्या हंड्यात त्या ग्रामस्थ मंडळ वडवलीच्या 2 आहेत, ग्रामस्थ मंडळ आटालेच्या 2 आहेत आणि गणेशनगरची एक आहे आणि आपल्या स्टेशन एरियाची एक, असे 6 आम्ही या गोविंदा पथकांना आम्ही या चान्स दिलेली आहे आणि मानाची हंडी दिलेली आहे. ही मानाची हंडी फोडतील ना त्यांचा मान घेऊन जातील. तसेच आम्ही लकी ड्रॉ म्हणून इथे TV, fridge, mixer या सर्व अशा वस्तू, साड्या वगैरे सर्व महिलांना साड्यांचा पण आम्ही लकी ड्रॉच्या वतीने आम्ही केलेले आहे. आणि सर्व आम्ही ग्रामस्थ मंडळ वडवली आणि अटाले आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे त्यांना सर्वांचे स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप या उत्सवासाठी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.